नमस्कार. आता चैतन्य हा सगळी इन्फॉर्मेशन काढतो आणि सायकोलॉजिस्ट समोर प्रियाची चौकशी करण्याची परवानगी मिळवतो आणि आता त्याला आनंद होतो. तो तसाच आनंदाच्या भरात घरात येतो आणि घरामध्ये सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली म्हणतात, ये ये चैतन्य ये, नाश्ता करायला बस. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन थांब, मला त्याआधी तुला एक महत्त्वाची बातमी सांगायची आहे, आनंदाची बातमी आहे. अरे आपल्याला या प्रियाची चौकशी करण्याचे आदेश मिळाले आहे, सायकोलॉजिस्ट समोर आपल्याला परवानगी मिळाली आहे. आता ते ऐकून सायली आणि अर्जुन खुश होतात. मात्र प्रियाचा चेहरा पडतो. ती म्हणते, काय सायकोलॉजिस्ट समोर माझी माझी चौकशी करणार आहात तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तुझी. हे बघ आता चैतन्यानेच परवानगी मिळवून आणली. आता प्रिया ही चैतन्यवर धावून जाते, हात उचलते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे येऊन असं बोलायची? अरे तू कोण आहेस कोण? माझ्या घरात येऊन माझीच चौकशीची परवानगी घेऊन येतोस? लाज वाटत नाही? तुझी लायकी काय आहे? अरे या घरात तू उपऱ्या आहेस, फुकटचं खायला मिळतो म्हणून येतो. अरे त्या दिवशी तुला लग्नाच्या वेळेस तुला घराच्या बाहेर काढलेलं ना मी, तेव्हा नाही कळलं तुझी लायकी काय आहे? इथे येऊन मोठ्या मोठ्या बाता मारतोस. आधीच सांगते, माझ्या वाटेला तू जाऊ नकोस. आता मात्र घरातले सर्वच जण उठून उभे राहतात. आता अर्जुनला राग येतो. अर्जुन पुढे येतो आणि प्रियाच्या थोबाडीत वाजवतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावासारख्या मित्रावर असे आरोप करण्याची आणि त्याच्यावर धावून जाऊन हात उचलायची? अगं मी सांगितलेलं काम त्याने केलं आहे, त्याने स्वतःच्या मनाने केलं नाही आहे. मी सांगतो ना कामं तीच तो करतो आणि तो मला मदतच करतो. तो जरी माझा भाऊ नसला ना तरी तो मला भावासारखाच आहे, त्यामुळे त्याचा अपमान मी सहन करणार नाही. आता अश्विन म्हणतो, अरे दादा काय बोलतोयस तू हे? तो तर आपल्या घरातला नाही आहे, ही आपल्या घरातली असून सुद्धा तू हिचा अपमान करतोयस. तेव्हा आता प्रताप म्हणतो, अश्विन तू काय बोलतोयस हे? अरे पहिले तिने चैतन्याचा अपमान केला, कशी बोलली ती चैतन्याला? अजूनपर्यंत आपण चैतन्याला असं काही बोललो आहोत का? आपली घरात तो आपला घरातलाच मेंबर आहे आणि तू सुद्धा त्याच्याशी भावासारखाच वागतोस ना रे. मग चैतन्य आपल्या घरातल्या मेंबरला असं जर कोणी बोललं तर अर्जुनला राग नाही का येणार? तू तन्वीची बाजू कशी काय घेऊ शकतोस? उलट तू तन्वीला झापलं पाहिजेस, तर उलट तू तिची बाजू घेऊन स्वतःच्या सख्ख्या मोठ्या भावाला झापतोस. अरे जर तिला असं पाठीशी घालत राहिलास ना तर ती चुका करायला मोकळ्या होईल. आता कल्पना पूर्णा आजीला सुद्धा तन्वीचा राग आलेला असतो, कारण तिने चैतन्याचा अपमान केलेला असतो. चैतन्याचा अपमान हा सायलीला सुद्धा सहन होत नाही. सायली पुढे येते आणि प्रियाला म्हणते, जर चैतन्य भाऊजींबद्दल एक जरी अपशब्द काढलास, त्यांना एक जरी काही उलट बोललीस ना तर याद राख, तुझं तोंडच फोडेन मी. आता सायलीला तर खूपच राग आलेला असतो.
सायली चैतन्याच्या हाताला धरते, या चैतन्य भाऊजी, आणि त्याला डायनिंग टेबलवर बसून त्याला नाश्ता देते आणि पोटभर खा आणि कधीही स्वतःला एकटं समजू नका, तुम्ही या घरातलेच आहात आणि आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि आम-, आपण एक फॅमिली आहोत. असं मूर्खांकडे लक्ष देऊन स्वतःला त्रास कधीच करून घ्यायचा नसतो. मूर्ख माणसं ही मूर्खासारखी बडबड करतच राहतात, त्यामुळे आपण स्वतःला नाही त्रास करायचा, मूर्ख माणसांकडे दुर्लक्ष करायचं. आता प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया रागाने तिथून निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ अश्विनसुद्धा. आता प्रतिमा आणि कल्पना ह्या म्हणतात, अशी काय ही तन्वी असं काय वागायला लागली आहे? प्रताप म्हणतो, घ्या घ्या अजून डोक्यावर बसून घ्या तिला. आणि प्रतापसुद्धा रागाने तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.